नमस्कार शेतकरी मित्रांनो, फार्मिंग टाईप्स यूट्यूब चॅनल आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. हा जो व्हिडिओ शेतकरी मित्रांनो 3D मॉडेलमध्ये टाकलेला आहे तुम्हाला. बऱ्याच शेतकरी मित्रांनो आपल्याला गाय गोठा असो किंवा म्हैस गोठा असो किंवा बरेच इतर प्राणीपैकी आपल्याला गोठा बांधायचा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांना कशा प्रकारे बांधावा, त्यातल्यामधली रचना कशा प्रकारे असावी, आपला मध्ये मुक्त गोठा असावा का बांधणी असावा, बऱ्याच शेतकरी मित्रांना समजत नाही. त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ टाकला आहे. हे बघ शेतकरी मित्रांनो, मधून जायला जागा वगैरे ठेवली आहे. दोघी साईडला आपले जे जनावरं असतील ते राहतील, मध्ये चारा वगैरे टाकायला टेन्शन राहणार नाही. आणि बाहेरच्या देशातला व्हिडिओ शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांना म्हणजे बाहेर कशा प्रकारे आपलं शेड बांधणी करता, म्हणून मी तुम्हाला पर्यंत हा व्हिडिओ पोहोचवला आहे. जर आपल्या चॅनल नसेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आपण असे नवीन व्हिडिओ टाकत असू शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. आणि हा जो शेड शेतकरी मित्रांनो, हे पहा तुम्ही वरून बघू शकता 3Dमध्ये वरी साईडला पूर्ण पाण्याची टाकी वगैरे केलेली त्यांनी. साईडला एक रूम आहे, त्याच्यामध्ये कुठलाही आपलं जर कुठं आवरणारा कुठला माणूस वगैरे असेल तिथे राहण्याची सोय सगळी. आणि त्याच्या बाजूला एक म्हणजे कुठली गाय आजारी वगैरे असेल तिथं बांधून तिच्यावर उपचार करता येईल अशा प्रकारे तो गोठा बांधलेला आहे. इथे सर्व पाण्याची टाकी वगैरे सगळं सुविधा केली त्यांनी. आणि ते सगळं मोकळा गोठा केला आहे शेतकरी मित्रांनो, जे आपले आपले पिलू वगैरे जर आपले असतात शेतकरी मित्रांनो, तिथे ठेवण्यासाठी तो एक स्पेशल एक अपार्टमेंट केलं आहे त्यांनी. आणि आपल्या चॅनल नाही असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.